हॅलो, Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक र रताळू स्वच्छ, हे उपवासाचा पदार्थ आहे, हे सगळ्यांना ज्ञात आहे. तर हा रताळू आपण स्वच्छ धुवून घेतलाय, त्याच्या माती वगैरे काढली, एजेस आपण सगळे काढून घेणार आहोत असे. आणि याच्या बारीक चकत्या करून घ्यायच्या आणि तूप आणि गूळ घालून आपल्याला वेगळं असं पारंपरिक रेसिपी करायची याची. आपल्याला ह्या गुळातल्या फोडी करायच्यात. आपल्याला गॅस चालू केलाय आणि हे भांडं आपण पितळाचं भांडं आपण याच्यावर परतायला ठेवले. हे जाड भांडं आहे खूप, ह्याच्यामध्ये छान रताळाच्या फोडी परतल्या जातात. त्यासाठी आपण तूप टाकले. आता तूप टाकलं म्हणजे ते लागत नाही, त्याला करपत नाही, बुडाला लागत नाही. आणि त्याला त्याला टाकणार आहोत आपण आता गूळ. आपल्याला कमी वाटला तर नंतर थोडा घालू आपण हे गूळ आणि तूप. आणि त्याच्यात घालणार आहोत ह्या बारीक बारीक आपण गोल गोल रताळ्याच्या फोडी चिरून घेतल्यात. ह्या चिरून घेतलेल्या रताळ्याच्या फोडी त्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. मंद गॅसवरच करणार आहोत. हे असे आपण छान गुळामध्ये आणि तुपामध्ये शिजवून घेणार आहोत. हे अत्यंत रेसिपी जुनी आहे. अशी आमची आई खूप करायची, आजी पण खूप करायची अशा रेसिपी. आणि असे हे रताळ गुळातले आणि तुपातले असे सारखे हलवायचे, मधून अधून पाहायचं आणि झाकून हलवायचं नाही. हे असंच आता मंद गॅसवर नुसतं गुळामध्ये आणि तुपामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचं. अजून आपल्याला थोडासा गुळ लागेल, आपण थोडा खिसून टाकणार आहोत. असं शिजायला हे असं सारखं शिजत राहतं बघा छान गुळामध्ये. बघा तुम्ही पाहू शकता या गुळात आपल्या फोडी किती छान शिजायलेल्या आहेत. हे खूप छान लागतं चवीला आणि असं करपूस वा वातड वातड इतकं छान लागतं हे खाताना. हे गुळातल्या फोडी आता आपण असे शिजवायलाच ठेवू अजून थोडा वेळ. एवढा आपण अजून गूळ टाकू आणि त्याला एकसारखं करून घेऊ. खूप छान व्हायलेले आहेत आपल्या फोडी, बघा किती छान झालेले, त्याच्यामध्ये वातड झाले अशा छान. पण या खाताना इतक्या सुंदर लागतात. त्याला थोडं अजून एक पाच मिनिटं आपण शिजवून घेऊ. वीस ते पंचवीस मिनिटं शिजवावं लागतं बघा याला गुळामध्ये आणि तुपामध्ये. मंद गॅसवरच आपण केलेलं आहे ह्या गुळातल्या फोडी. आणि आता आपण उतरून घेणार आहोत एक मिनिट अजून ठेवून. हे बाई असं शिजायला लागतं ते, असं छान गुळामध्ये आणि तुपामध्ये शिजतं. हे आपण हे पायाच्यात चमचा घालून बघा आपलं शिजलेलं आहे.
हे बघा, आपण फोड फोड आपली तुटली म्हणजे मऊ झाली. आपण ह्याच्यातली काढून पाहू शकतो. हे अशा गुळातल्या फोडी होतात. आपण हे शिजली का पाहू, आपण ट्राय करू. हे एकदम मऊ झाल्या आपल्या फोडी, छान शिजल्या. हे आपल्या अशी ही रेसिपी झाली. गुळातले रा रताळं म्हणायचे याला. उपवासाचा स्पेशल, नवरात्र स्पेशल आपला एक पदार्थ तयार झाला. असा तुम्ही मैत्रिणींना आणि माझे प्रेक्षक असा करून पहा, खूप छान होतो हा. हे असे जे रताळ्यातले गुळातले रताळे आहेत हे तुम्ही नक्की करा. अशा ह्या रताळ्याच्या गुळाच्या फोडी तुम्ही नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल.